Good morning student, welcome to my channel ICIC coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English, इंग्लिशमध्ये कसं बोलावं. यासाठी आपणास छोटे छोटे वाक्य देत आहे जे की आपल्या व्यवहारामध्ये आपण नियमित वापरत असतो आणि ते व्यवहारामध्ये वापरली जाणारी वाक्ये इंग्लिशमध्ये कशी बोलली जातात तर ते बघा. Don't argue with me, don't argue with me, don't argue with me. माझ्याशी वाद घालू नका. माझ्याशी वाद घालू नका. Second, set your mood, set your mood, set your mood. तुमचा मूड व्यवस्थित करा. Number 3, spite the anger, spite the anger. राग सोडा, राग सोडा. You are stupid, you are stupid, you are stupid. तू मूर्ख आहेस, तू मूर्ख आहेस. Don't be smart, don't be smart, don't be smart. हुशारी दाखवू नकोस.
हुशारी दाखवू नकोस. I am talking to you. I am talking to you. I am talking to you. मी तुझ्याशी बोलत आहे. I will have to think. I will have to think. I will have to think. मला विचार करावा लागेल. I will think over the matter. I will think over the matter. मी याबाबत विचार करत आहे. Number 9. I think before you talk. Think before you act. कृतीपूर्वी विचार करा. Think before you ask speak. Think before you speak. बोलण्यापूर्वी विचार करा. Don't argue with me. माझ्याशी वाद घालू नका. Set your mood. तुमचा मूड व्यवस्थित करा. Spite the anger. राग सोडा.
You are stupid. तू मूर्ख आहेस. Don't be smart. हुशारी दाखवू नकोस. I am talking to you. मी तुझ्याशी बोलत आहे. I will have to think. मला विचार करावा लागेल. I will think over the matter. याबाबत मी विचार करत आहे. Think before you act. कृतीपूर्वी विचार करा. Think before you speak. बोलण्यापूर्वी विचार करा. या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा आणि तुम्ही बोलण्याचा सराव करा. त्याचबरोबर या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.